माहिती अधिकार कायद्याअंतर्गत केलेल्या अर्जानुसार माहिती न मिळाल्याने द्वितीय अपील सन दोन हजार एकोणीसमध्ये राज्य माहिती आयुक्त अमरावती यांच्याकडे दाखल करण्यात आले होते. या अपिलावर तब्बल सहा वर्षांनंतर म्हणजेच पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी होणार आहे. या सुनावणीसाठी प्रत्यक्ष हजर राहण्याची नोटीस राज्य माहिती आयुक्तांनी बाभुळगाव तहसीलदार यांना पाठवली आहे. या प्रकरणी माहिती अधिकार कार्यकर्ते सुधाकर अलोने यांनी अर्ज सादर केला होता. प्राप्त माहितीनुसार अर्जदार यांनी चोवीस डिसेंबर दोन हजार एकोणवीस रोजी जनमाहिती अधिकारी तथा निवासी नायब तहसीलदार योगीराज निवल यांच्याकडे तत्कालीन तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्या मुख्यालयी वास्तव्याबाबत अर्जाद्वारे माहिती मागितली होती. सदरची माहिती वैयक्तिक व उपलब्ध नाही असे पत्र अर्जदाराला देण्यात आले होते. मात्र सदरच्या माहितीने अर्जदाराचे समाधान न झाल्याने त्यांनी प्रथम अपील तत्कालीन तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्याकडे दाखल केले होते. शासन परिपत्रक सात सप्टेंबर दोन हजार सोळानुसार यांची माहिती वैयक्तिक स्वरूपाची असल्यामुळे त्यांनी स्वतः सुनावणी न घेता सदर अपील दुसऱ्या प्राधिकरणाकडे वर्गकारक आवश्यक होती. मात्र असे न करता त्यांनी स्वतः सुनावणी घेऊन अपिलाचा निर्णय व आदेश काढला. त्यामुळे त्यांनी सदर परिपत्रकाचे उल्लंघन केले असल्याने या सर्व बाबत द्वितीय अपील दाखल करण्यात आले असून अपील क्रमांक दोनशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार वीस अंतर्गत सुनावणी होणार आहे. सदर सुनावणीचे वेळी जनमाहिती अधिकारी व प्रथम अपीलीय अधिकारी यांनी प्रत्यक्ष हजर राहावे, प्रतिनिधी पाठवू नये असे पत्र माहिती आयुक्त यांनी दिले आहे. आता या प्रकरणी सुनावणी अंती काय निकाल लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.